समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ताई, आपलं नाव काय?
प्रियंका सतीश गेजेले.
त्या ताई मला अक्कलकोटमध्ये भेटल्यात आणि ह्या ताईपाशी आपल्या दिंडोरी प्रणित मार्गाचे दुर्गा सप्तशती आहे, मल्हारी सप्तशती आहे आणि स्वामी जत्रा आहे. आणि ह्या ताईने, ताई, कोणत्या केंद्रातून सेवा घेतली आपण?
मी लातूरच्या मेन केंद्रातून, लातूरच्या.
ताई, आपला अनुभव काय आला?
मी लातूर म्हणजे गव्हर्नमेंट जॉबसाठी माझं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मी केंद्रात गेल्यानंतर तिथून सेवा घेतली. सेवा घेतल्या घेतल्या मी नित्य नियमाने सेवा रोज केली न चुकता. सेवा केल्या केल्या मला न मागता डायरेक्ट स्वामींनी अक्कलकोटमध्ये इथं गव्हर्नमेंट जॉब ITI कॉलेजमध्ये मी लेक्चरर म्हणून लागले.
तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोट मध्येच गव्हर्नमेंट जॉब दिला. तुम्ही स्वामी समर्थ केंद्रातून सेवा घेतली आणि स्वामी महाराजांनी तुम्हाला एवढा मोठा चमत्कार दिला, त्याबद्दल स्वामी तुम्ही आणि मी आपण सर्व सेवेकरी त्रिवार त्रिवार मुजरा करू. ताई, धन्यवाद. गुरुमाऊलींच्या चरणी त्रिवार त्रिवार मुजरा. ताई, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.